जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, तर आज मोहोळमधील श्री येडेश्वरी आईसाहेबांच्या दरबारामध्ये येडेश्वरी मातेला अत्यंत प्रिय असणारे गंगाळ्याचा देखावा आपण केलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे गुरव आहेत, ते गंगाळ भरत आहेत येडेश्वरी आईसाहेबांचं मानाचं. तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो गंगाळं का भरलं जातं. तर सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवण्याची एक पद्धत परंपरा आहे. त्याच पद्धतीने येरमाळ्याच्या येडेश्वरी मातेला गंगाळ्याचा महानैवेद्य देण्याची खूप जुनी परंपरा आहे. याच्यामध्ये सर्व 9-9 गोष्टी असतात. त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. येडेश्वरी देवीचं गंगाळं कसं भरावं हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो सर्वांनी नक्की बघून घ्या. त्याच्यामध्ये कोणतं कोणतं साहित्य या गंगाळ्याच्या नैवेद्यामध्ये असतं ते आपण सविस्तरपणे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये सर्व 9-9 गोष्टी असतात पूर्णाच्या नैवेद्याच्या. उदाहरणार्थ पूर्णाची पोळी 9, सांजुऱ्याच्या पोळ्या 9, उडदाचे पापड 9, कुरवडी 9, भातवडी 9, भजे 9, असं सगळं 9-9 प्रकार असतात. तर ते सगळा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. तर हा गंगाळ्याचा जो नैवेद्य आहे तो कशासाठी भरला जातो ते तुम्हाला मी आता शॉर्टकटमध्ये सांगतो. तर आपल्या घरामधील काही शुभ कार्य असतील किंवा तुम्ही गेनमाळ करण्याच्या आधी असेल किंवा घरातील कर्त्या पुरुषाच्या किंवा घरातील मुलाचं जर लग्न जमलं तर त्याच्या आधी असेल, आपण हा महानैवेद्य जर येडेश्वरी देवीला दिला तर येडेश्वरी देवी खूप प्रसन्न होते अशी धारणा आहे. त्यामुळे येडेश्वरी देवीला हा गंगाळ्याचा महानैवेद्य भक्त देत असतात. गंगाळ्याचा महानैवेद्य हा फक्त येरमाळ्यामध्येच भरला जातो अशी जुनी परंपरा आहे, कारण ते रामकाळातील रामवरदायिनी ठाणं आहे. त्यामुळे इतरत्र कुणीही गंगाळं भरू नका शक्यतो. आपणही कधीच गंगाळं भरत नाही. बाकीच्या इतर बऱ्याच विधी आपण करतो. पानाचा विडा वगैरे तुम्ही घरी कांडू शकता, पण गंगाळं जे आहे ते सवळ्यामध्ये केलं जातं. त्याचा सर्व स्वयंपाक आणि त्याचं जी काही दाखवण्याची पद्धत किंवा ते सगळं काही सवळ्यामध्ये असतं आणि ते गुरवदादाच करतात सगळं व्यवस्थितपणे. त्यामुळे माझं सर्व भक्तांना सांगणं आहे येडेश्वरी देवीच्या की तुम्हाला देखील गंगाळं भरायचं असेल तर तुम्ही येरमाळ्यामध्ये भरू शकता. तुमचे जे काही ओळखीचे गुरवदादा आहेत त्यांचा तुम्ही संपर्क साधून तुम्ही घरूनही साहित्य करून नेऊ शकता या स्वयंपाकाचं, किंवा त्यांच्याकडूनही घेऊ शकता गुरवदादांकडून, ते देखील आपल्याला बनवून देतात आणि अगदी सोहळ्यामध्ये सर्व विधी तुम्ही करू शकता. तर हा गंगाळ्याचा नैवेद्य दिल्यानंतर येडेश्वरी मातेला हा पानाचा विडा देखील येडेश्वरी मातेला खूप प्रिय आहे. तर इथं येडेश्वरी मातेची आपण प्रतिमा ठेवलेली आहे. तर गंगाळ्याचं झाल्यानंतर इथं पानाच्या विड्याचा देखील आपण देखावा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं पानाचा विडा काढण्याचा खलबत्ता आहे, खाली चौक वगैरे मांडलेला आहे. इथं 125 पानं आहेत नागवेलीची आणि हा पानाचा विडा काढण्यासाठी जे साहित्य लागतं ते आहे, तुम्ही बघू शकता. इथं विलायची आहे, लवंग आहे, कातरलेली सुपारी आहे, कात आहे, चुना आहे, जायफळ आहे, त्यानंतर खडीसाखर आहे. तर अशा आपल्या श्रद्धेनं जे आहे ते तुम्ही पानाचा विडा देखील येडेश्वरी मातेला भरवण्यासाठी तुम्ही काढू शकता.
पानाचा विडा तुम्ही कुठेही कांडू शकता भक्तांच्या घरी, पण गंगाळ जे आहे ते येरमाळ्यामध्ये शक्यतो भक्तांनी भरावं, कारण तिथे सवळ्यामध्ये सर्व विधी केल्या जातात. तर हे बघू शकता आपले गणपती बाप्पा अगदी थाटामध्ये विराजमान आहेत. तर गणपती बाप्पांच्या बरोबर पाठीमागे गणेश यंत्र आपण विराजमान केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, हे गणेश यंत्र आहे. आपले गुरु कोल्हापूरचे श्रीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अभ्यास करून हे मागं गणेश यंत्र देखील विराजमान केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर दगडूशेठ हलवाई गणपतींची यावेळेस आपल्या घरामध्ये मूर्ती आहे. याला चांदीचे दागिने वगैरे आपण बनवून आणलेले आहेत, हे बघू शकता. सोंडेवरील नक्षी आहेत चांदीचे, हे गळ्यामध्ये लॉकेट आहे चांदीचं, इथं पलीकडं चांदीचं जास्वंदीचं पान आहे, फुल आहे बघू शकता, हातामध्ये कडं आहे. परत इथं 64 दुर्वांची पेंडी देखील आहे चांदीची. तर अगदी श्रद्धेने आपण केलेलं आहे यावर्षी. इथं रिद्धी सिद्धी आहेत गणपतींच्या दोन बायका, इथं बघू शकता तुम्ही, गणपतींना वारं घालत आहेत. अशा पद्धतीचा आपण देखावा केलेला आहे. सर्व मला गुरूंचं मार्गदर्शन असतं. कोल्हापूरचे श्रीराजे ते अत्यंत बिझी असतात, पण त्यातूनही माझ्यासाठी वेळ काढून मला वारंवार मार्गदर्शन करतात, शास्त्रा पुराणाची सर्व माहिती देतात. त्या पद्धतीनेच मी सर्व काही करत असतो. तर खरंच गुरूंची कृपा आहे माझ्यावर, त्यामुळे हे सर्व काही शक्य होत आहे. तर इथं ज्येष्ठा गौरी आहेत, तुम्ही बघू शकता, ही ज्येष्ठा आणि इकडं कनिष्ठा. इथं मध्ये मकर केलेला आहे आपण गणपती बाप्पांना बसण्यासाठी. अतिशय साध्या भोळ्या पद्धतीनं सर्व शास्त्राचा आढावा घेऊन व गुरु मार्गदर्शनातून आपण यावर्षीचा गौरी गणपतीचा सोहळा केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपली साधी भोळी सेवा आणि येडेश्वरी देवीचा गंगाळ्याचा सोहळा व पाण्याचा विड्याचा सोहळा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. काही राहून गेला असेल तर मोठ्या मनाने मला क्षमा करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.